नंदनवन कॉलनी परिसरातील उद्यानात खुलेआम नशेचं व्यसन करणाऱ्या तरुणांचा नागरिकांनी व्हिडिओ काढला तेव्हा तरुणांनी गांजा दाखवत हाय हॅलो. हा व्हिडिओ पोलिसांकडे पोहोचल्यावरती बघा काय गंमत उडाली येते. नंदनवन कॉलनी परिसरातील खुले रंगमंच उद्यानामध्ये भरदिवसा दारू गांजासारख्या पदार्थांचं सेवन काही तरुण नियमितपणे करत होते. नागरिकांनी तरुणांना समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी धमक्या दिल्या. यावेळी एका नागरिकांनी मद्यपींचा व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ काढत असताना एकाने बिनधास्तपणे पुढील गांजा दाखवत निर्लज्जपणे हाय हॅलो केलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय आणि तो थेट पोलीस आयुक्तालयापर्यंत पोहोचला. या प्रसंगी NDPAच्या पथक प्रमुख पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांनी दखल घेत पथकाला कारवाईचा आदेश दिले. NDPSच्या पथकाने मंगळवारी दुपारी सदर उद्यान गाठून सर्व गजाटींना एका ओळीत बसवत पोलिसी भाषेत समज दिली. त्यांना समज देऊन छावणी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. नागरिकांच्या विनंतीनंतर अरेरावीची भाषा करणारे गंजाटी उद्यानातून थेट छावणी पोलीस ठाण्यात पोहोचले असून त्यांचा छावणी पोलीस ठाण्यात आता पाहुणचार सुरू आहे.
एकदम अच्छे से बताना, हिले ना. दिख रहा है, आया क्या? हाँ, हाय, हाँ, मार मार, हाँ, मार मार.
काय करत होते?
बसलो होतो सर, आम्ही ह्याच्या पुढून बसणार Sorry sir, sorry sir, sorry sir.
गांजा पित होते ना? हा. कुठले तुम्ही? कुठले कुठले तुम्ही?
मी इथलेच आहे सर, कॉलनीतले.
घासून सोसायटीचे.
कुठं राहता तुम्ही?
मी गावशीमपूर राहिलो.
इकडे कशाला आले?
सॉरी सर, चुकलं सर, सॉरी सर, याच्या पुढे नाही करणार.
अरे तू क्या कर रहा है यहाँ पे?
प्लीज सर.
ते गांजा कोणाचा आहे तो? ते गांजा कोणाचा आहे रे?
बसलो होतो.
साहेब, आमचा नाही साहेब.
गांजा कोणाचा आहे?
नाही.
गांजाचा घे रे, गांजाकडे उघड.
पीत कोण होता? हा साहेब, आमचा नाही हो साहेब.
हा, ते गांजा.
आमचं नाही सर.
हा,
प्लीज सर, प्लीज सर,
त्याच्यानंतर करता का?
नाही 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 सर,
please sir, नाही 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 सर, नाही.
हा,
नाही.
पहिले द्यायचं नाही. हा, कधी दिसले नाही पाहिजे.
हां हां, कधीच नाही ना.
हा.